टाळ्यांच्या गजरामध्ये या ठरावांना मान्यता देऊन आदरणीय टाक साहेबांच्या परवानगीने मी पहिला ठराव वाचन करतो. सर्वांना कंत्राटी पद्धती रद्द करण्यात यावी. मंजूर. संपूर्ण देशभरातील केंद्रीय व सर्व राज्य शासनाच्या सर्व कार्यालयीन प्रमुख प्रत्येक राज्यामध्ये राज्य आयोग नेमण्यात यावे. मंजूर. यासाठी भरीव निधीची तरतूद करण्यात यावी. मंजूर. आपण ठरावानुसार.
अधिवेशन में कॉन्ट्रैक्ट सिस्टम जो है वो पूरी तरीके से ख़त्म होना चाहिए, नया नौकर भर्ती होना चाहिए और मालिकाना अधिकार से लोगों को घर मिलना चाहिए. ये सब जो है ये अधिवेशन में हमने प्रामुख्य तरीके से लिए. अ ब क ड का वर्गीकरण है. हाँ, ये मुद्दे जो है ये सामाजिक और कामगार से संबंधित ये मुद्दे आज हमने लिए हैं. एकूण 9 कामगारों की मांग है और 13 जो है वो सामाजिक क्षेत्र की मांग है.
कितने दिनों से प्रलंबित मागण्या है और
ये अनेक वर्षों से ये सरकार निकम्मी सरकार है, ये कुछ करने वाली नहीं है. इसलिए अभी हमको इनको रोड पे उतर के इनको दो हाथ बताना पड़ेगा. इस तरीके की अभी हमने भावना पक्की होगी हमारी. और अभी इन्होंने एक जन सुरक्षा कायदा बनाया है, ये उसका तो हम पहले से हम लोग विरोध कर रहे हैं और विरोध करने के साथ साथ हमने उनको ऑब्जेक्शन लिख के दिया. 13,000 ऑब्जेक्शन में हमारे संगठन का भी ऑब्जेक्शन है, अखिल भारतीय सफाई मजदूर कांग्रेस का. लेकिन ऐसा है कि सरकार जो है ये सारे अधिकार, लड़ाई के अधिकार, अपने बाबा साहब आम्बेडकर ने जो संवैधानिक हमको अधिकार दिए सब खत्म करना चाहती है, तो दो हाथ करना पड़ेगा. ये जातिवादी जो है गवर्नमेंट है, ये जो लोग है, जो पददलित लोग है, जो सर्वसाधारण लोग है, इन लोगों की सुरक्षा के लिए ये कोई काम करने वाली सरकार नहीं है. ये हमने अभी जान लिया है. इसलिए अब हम जंतर मंतर के ऊपर 5 लाख सफाई कामगारों का जो है प्रदर्शन दिल्ली में करेंगे.
कब होने वाला ये प्रदर्शन?
ये अक्टूबर में होगा.
अक्टूबर में. ठीक आहे. काय अधिवेशन होतं, कुठून कुठून लोक आलेत आणि काय मागण्या आहेत?
आज अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेस संघटनेचे केंद्रीय नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार आणि महाराष्ट्र प्रदेशचे सर्व जिल्ह्यातले आणि प्रमुख पदाधिकाऱ्यांचा सत्कार ठेवण्यात आले आणि त्याचबरोबर या महाराष्ट्राच्या गव्हर्नमेंटबद्दल तीव्र कर्मचाऱ्यांच्या भावना एकदम तीव्र आहेत की या अधिवेशनामध्ये प्रामुख्याने खाजगीकरण ते संपूर्ण महाराष्ट्रात नाही, देशभरात नाही संपुष्टात आणायला पाहिजे. त्यामुळे या सफाई कर्मचाऱ्यांच्या आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर श्रमसेवक आवास योजना मालकी हक्क, मोफत मालकी हक्काने देण्यात यावा. आणि त्याचबरोबर या अधिवेशनामध्ये 1975 ते 24/2/2024च्या हे जे काय आदेश शासनाने काढलेले आहेत, त्या शासनाच्या आदेशाने अनुषंगाने नगरपालिका, महानगरपालिका, शासकीय, निमशासकीय हे जे काय अधिकारी वर्ग आहे ते अधिकारी वर्ग याचे अंमलबजावणी करत नाहीत. आणि जरी 75 पासून आजपर्यंत सगळं भरती प्रक्रिया पूर्ण करून त्यांना नियुक्ती द्यायला पाहिजे. मग त्यामध्ये तो मयत असेल, ते मेडिकल अनफिट असेल किंवा स्वच्छ राजीनामा दिले असतील, अशा सर्व सफाई कामगारांना पाल्यांना महानगरपालिका, नगरपालिका, शासकीय या लोकांनी त्यांना एक घरामध्ये नियुक्ती द्यायला पाहिजे. या अशा कुठल्याही प्रकारे आतापर्यंत करण्यात आलेलं नाही. तर या खाजगीकरणाच्या मुद्द्यावरती आणि प्रथमतः जे कालच विधानसभेमध्ये जनअधिकारीच्या विरोधामध्ये जो बिल पास झाला, सर्वप्रथमतः या बिलाला प्रथमतः आम्ही प्रदेश च्या वतीने आम्ही तीव्र निषेध करतो आणि त्याचा विरोध करतो. आणि त्याचबरोबर ज्या मागासवर्गीयांच्या अनुसूचित जातीचा जो समाज कल्याणचा पैसा, जो आपल्या मागासवर्गीयांचा आणि भटक्या विमुक्तांचा जो पैसा आहे सामाजिक न्याय विभागाकडचा, तो वर्ग करून या जातीवादी सरकारने या बहुजनांच्या जो पाल्यांना उच्च शिक्षणासाठी आणि त्यांच्या सामाजिक आर्थिक अशा या गोष्टी सगळं तुडवण्यात आलेल्या आहे. त्यामुळे त्याचा पण आम्ही या अधिवेशनामध्ये आम्ही त्यांचा निषेध व्यक्त करतो. आणि सरकारने जे जे सफाई कर्मचाऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत, मग तो आर्थिक, सामाजिक, राजनैतिक आणि शैक्षणिक हे जे काय मागण्या आमचे मूल अधिकार आहे, हे अधिकार यांना पदरात पाडून घेतल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. त्याचबरोबर या अधिवेशनामध्ये आम्ही प्रमुखतः जो खाजगीकरणाचा जो पूर्ण मुद्दा आहे, जो भारतामध्ये जो राक्षसाचा अवतार करून सगळ्या कर्मचारी वर्गांना आणि आदिवासी आणि जे पदलित आहेत यांच्या रोजीरोटीचा प्रश्न हे पायमल्ली करत आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो संविधान आम्हाला दिलेला आहे ते कायदे, कामगार कायदे 44 कायद्यापैकी 40 कायदे या सरकारने, केंद्र आणि राज्य सरकारने रद्द करण्यात आलेला आहे. त्याचा पण आम्हाला आम्ही या संघटनेच्या पूर्ण भारतामध्ये आणि महाराष्ट्र राज्यामध्ये आम्ही याचा सरकारशी दोन हात करण्याचा पण आम्ही निर्धार केलेला आहे. आणि सोलापूर शहरामध्ये या केंद्र आणि राज्याचा जो मेळावा घेतलेला आहे आणि येत्या हिवाळी अधिवेशन ऑक्टोबरमध्ये आम्ही केंद्र सरकारच्या विरोधामध्ये जंतर मंतरवरती माननीय चरणसिंग टाक साहेब यांच्या नेतृत्वाखाली देशभरातल्या तमाम 5 लाख सफाई कामगार आम्ही तिथं उपस्थित करून सरकारचे दोन हात केल्याशिवाय राहणार नाही आणि जे काय आमच्या सफाई कामगारांच्या जो मागण्या आहेत ते पदरात पडल्याशिवाय आम्ही पण स्वस्थ बसणार नाही.
धन्यवाद.